बालाजी देवस्थानसाठी तीनशे जेवणाची ताटे व ग्लास थोरात परिवाराकडून अर्पण. नमस्कार, मी करिश्मा आणि आपण पाहत आहात L P live news channel. Nevasa तालुक्यातील बालाजी देडगाव येथील श्री बालाजीचे मंदिर संपूर्ण महाराष्ट्रभर चर्चेत आहे. या ठिकाणी भक्तांनी केलेला नवस पूर्ण होतो. त्यानिमित्ताने बालाजीचे भक्त एकलव्य संघटनेचे महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष पवनराजे सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र राज्याचे उत्तर अध्यक्ष प्रमोद थोरात व त्यांचे बंधू विनोद थोरात या थोरात परिवाराने बालाजी देवस्थानला भेट दिली. पंढरपूरसाठी दरवर्षी भक्तांची वारी निघत असते. त्यांच्या जेवणाच्या सुखसोयीसाठी उत्तम प्रतीच्या तीनशे जेवणांची ताटे व ग्लास बालाजीला अर्पण केले जाते. यावेळी बालाजी मंदिरमध्ये अभिषेक करण्यात आला, तर सर्व भक्तांच्या उपस्थितीमध्ये महाआरतीही करण्यात आली व देवस्थानच्या वतीने थोरात परिवाराचा सन्मान करण्यात आला. यावेळी ह भ प सुखदेव महाराज मुंगसे यांनी थोरात परिवाराने जो स्तुत्य उपक्रम केलेला आहे याबद्दल अभिनंदन करत त्यांना शुभेच्छा दिल्या व दरवर्षीप्रमाणे दिंडीला जाण्यासाठी तरुणांनी सहभागी व्हावे अशीही विनंती करत आपले मनोगत व्यक्त केले. या उपक्रमासाठी ज्येष्ठ नागरिक बाजीराव पाटील मुंगसे, चेअरमन कडूभाऊ तांबे, जनार्दन मुंगसे, देवराव तात्या मुंगसे, बालाजी देवस्थानचे अध्यक्ष नवनाथ मुंगसे, सरपंच चंद्रकांत मुंगसे, सचिव रामानंद मुंगसे, युवा नेते श्रीकांत हिवाळे, होमगार्ड तालुका अध्यक्ष बबलू चव्हाण, सचिन हिवाळे, रमेश मोरे बर्डे, चंद्रभान कदम, भीमराज मुंगसे, विलास मुंगसे, हरिभाऊ बावधनकर, आदिनाथ पुंड, शिवाजी महाराज मुंगसे, विश्वस्त रामभाऊ कुटे, नारायण बनसोडे, चोपदार नारायण मुंगसे, संजय मुंगसे, जय हरी, लक्ष्मणराव चेडे, शिवाजी महाराज तांबे, बन्सी आप्पा कुटे, मुरलीधर मुंगसे, अशोक पाटील मुंगसे, बाळासाहेब कुटे आदी ग्रामस्थ व भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. आलेल्या मान्यवरांचे आभार क्रिकेटर आशिष हिवाळे यांनी मानले. नेवासा तालुका प्रतिनिधी युनुस पठाण. अशाच महाराष्ट्रातील नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एल पी लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.